येवल्यामध्ये अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे. पावसामुळे शेतकरी संकटात सापडलाय. दोन दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा अवकाळी पाऊस बरसलाय. Yeola शहरासह परिसरामध्ये दमदार पाऊस बरसलाय. या पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. ही दृश्य आपण पाहतोय, मोठ्या प्रमाणात हा अवकाळी पाऊस बरसलाय. या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. तर शहरामध्ये सुद्धा पाणी बाजारपेठेत घुसलेलं आहे, त्यामुळे व्यावसायिकांचं सुद्धा नुकसान झालंय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी, पाहूया.
Yeola शहरासह परिसरात गेल्या दोन दिवसापासून पावसाने विश्रांती घेतली होती. मात्र आज दुपारच्या सुमारास ढगाळ वातावरण निर्माण झाल्याने आज Yeola शहरासह परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने परत एकदा अवकाळी पावसाने हजेरी लावल्याचे आपण दिसून येत आहेत. तालुक्यातील नगरसूलसह परिसरात देखील वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली असून आलेल्या पावसामुळे नक्कीच कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी साठवलेला कांदा हा भिजला गेल्याने आर्थिक नुकसान होण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. तरी गेल्या दोन दिवसापासून विश्रांती घेतलेल्या अवकाळी पावसाने परत एकदा हजेरी लावल्याने परत बळीराजा एक संकटात सापडताना दिसत आहे. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, Yeola.